आर्टिकल थ्री फोर्टी वन हे सांगतो की कोणतीही एस सी ची लिस्ट, शेड्यूल कास्टची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये इंटरफेअर करायचा अधिकार हा केवळ प्रेसिडेंटचा राहील. आणि अशा माध्यमातनं सुप्रीम कोर्टानं आर्टिकल थ्री फोर्टी वन बाजूला सारत त्यांनी एस सीच्या लिस्टमध्ये सब क्लासिफिकेशन किंवा सब कॅटेगरायझेशन, एस सी ची लिस्ट फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रामध्ये एस सीज मध्ये फिफ्टी नाईन कास्ट येतात, त्या फिफ्टी नाईन कास्टमध्ये सब क्लासिफिकेशन करण्याची ऑथॉरिटी त्यांनी प्रत्येक राज्याच्या गव्हर्नरला किंवा प्रत्येक राज्याला त्या पद्धतीने त्यांनी दिलेली आहे. हा अधिकार प्रेसिडेंट प्रेसिडेंटचा असतो, तो प्रेसिडेंटचा अधिकार काढून तो गव्हर्नरला दिलेला आहे. त्यामुळे मी हा शब्द वापरतोय की त्या जजमेंटच मुळात असंवैधानिक आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने जर सब क्लासिफिकेशन करण्यात आलं तर आर्टिकल जो आर्टिकल आम्हाला सांगतो की राईट टू इक्वलिटी.